रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरे.
आपण बघा एका वस्तीवर एक दिंडी इसावलेली आहे आणि भक्त मंडळी आता थांबलेली आहे, शिनून भागून आलेली आहे. आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. दादा, कुठली दिंडी आहे आपली?
आपली सद्गुरू सेवा आनंद आश्रम कामोणे.
बरं.
ते पा पायदिंडी सोहळा आहे पंढरपूर.
आणि किती वर्ष झाले तुम्ही चालता?
आता चोवीस वर्षे झाले.
बरं, दोन तप झाले दादा, दोन तप झाले नाही का? चोवीस वर्ष झाले म्हणजे. आणि लवाजमा तुम्हाला गाडी वगैरे सर्व काही आहे का?
आहे की.
तर किती गाड्या आहेत?
चा पाण्याचे टँकर आहे, दोन दुसरे टँकर आहेत, ट्रॅक्टर आहेत.
बरं. आणि
माल माल वाहतूकचे एक ट्रॅक्टर आहे.
बरं. आणि काही शासनाचं काही सहकार्य मिळतं का?
पुन्हा नाही, काय नाही, काय नाही.
बाकीच्या दिंड्याला जसं सहकार्य मिळतं तसं आपल्याला काही
हा, काय नाही, काय नाही, काय नाही.
सांगा जरा, वाट चालीतले अनुभव का वाट काय वाटतात?
हा, आनंदाला काय पारावार नाही, इतका आनंद असतो आपल्या दिंडीमध्ये.
बरं, असं. दादा पण सोबतच आहेत ना?
हो, मी सोबतच आहे.
वा दादा, तरणे कमी असतात बर बाकीच्या दिंडीमध्ये, पण तुमच्या दिंडीमध्ये भरपूर तरणे येत.
हा
मला वाटतं ते बाबाच्या समोर याला घाबरतात थोडे, पण तरणा भाग्यवंत नाही का?
हा हा
काय पुढं नटे हरी कीर्तनी नाही का? आणि तरण्याचाच परमार्थ आहे. आयुष्य धाकुटे होय मग बळप्रज्ञा जिरोनी जाय आणि नमस्कारी ते पाय वडील म्हणून. एकदा का आयुष्य कमी झालं आणि प्रज्ञा म्हणजे बुद्धी कमी झाली तर त्यांचं दर्शनच घ्यायचं असतं. हा परमार्थ तरण्याचा आहे. आणि तुम्ही आलात, त्या तरणे बरेचसे मुलं आहेत पाठीमागे उभे आहेत नाही का? समोर या दादा. तरणे तुम्ही कसे आणता बरं बाबा सोप कसे येतात?
अहो, तरण्यांना तितका आनंदाचा रसच मिळतोय.
एवढा कामाचं आहे आपण. हा,
माऊलीने सुद्धा वयाच्या सोळाव्या सतराव्या वर्षापर्यंत परमार्थ केला, कारण तरुण वर्गानेच पर, परमार्थ केला तर पुढे ही परमार्थाची वाटचाल टिकणार आहे, हा संप्रदाय टिकणार आहे.
हो,
कारण तरुणपणातच संप्रदाय घडतो असं माऊलींनी सांगितलं. माऊलीने सुद्धा स्वतः तरुण वयातच परमार्थ केला.
वा, फार छान आहे. आणि तुमचं मी बऱ्याच दुरून तुमच्या सोबत चाल वाटचाल केली. अतिशय शिस्त आहे बघा तुमच्या दिंडीला. आणि मला वारकऱ्याची एका गोष्टीकडून ओळख ओळखायला येते की बारीक माळी नाही, माळी ठोकर येतात आणि जाड्या येतात. या अर्थी लाजाळू वारकरी नाही तर हे माझ्या वडिलाची मिराशी का देवा. बर, गळ्यात तर माळीच आहे, पण बघा आमच्या एका वारकऱ्याच्या हातात पण आहे नाही का? आणि विरक्ती विरक्ती ही तुम या दादा पुढे समोर विरक्ती ही वारकऱ्याकडेच बघायला मिळते.
कारण माऊली सांगतात की विरक्ती वाचोनी काही ज्ञानाशी तगण्याची नाही, ऐशे विचारोने ठाई ठेविले देवे. दादा, गळ्यात माळा आहे पण तुमच्या हातात पण आहे, काय माळीचं थोडं महत्व सांगा आमच्या दर्शकाला.
माळीचं महत्व असं आहे, जसं सुवासनीला वाटतं चार तोळ्याचं गंठन असावं आहे की नाही, तसं आम्ही त्या भगवंताची सुवासिनी आहोत आहे की नाही.
हो बरोबर. हा धन्यवाद.
हा, तो मालक आहे.
टाळी वाजवा एकदा.
पतिव्रते जायचा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी.
वा.
पत्नीला जसं मालक त्याच्या नावानं मोठं मंगळसूत्र तिला घालायची हौस असती, तसं त्या भगवान पंढरीश परमात्म्याच्या नावानं आम्हालाही असं वाटतं का मोठ्याल्या मोठ्याल्या माळा असाव्या, अशा तुळशीच्या माळा गळ्यात असाव्या, गळ्यातच नाही तर हातातही असाव्या, हातातच नाही तर आमचं जर घरी आले अंगण बघितलं तर सगळे तुम्हाला तुळशी वृंदावनच दिसत.
हा. वा. वा. म्हणून तुळशी माळ धारण करता नाही दादा?
हो हो, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा.
हा. वा.
आणि ही सगळी जेवढी आमचा दिंडी सोहळा आहे हा वारकरी वैष्णव आहे बरं का.
हा. हो.
आणि हे जे वैष्णव आहे नुसतेच वैष्णव नाही तर हे सगळे अनुग्रहित आणि नामधारक आहे.
वा.
आणि नामधारक असल्या कारणानं अं, वाटाने चालताना पायी सोहळ्यात चालताना हे नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळिया, सुख देईल विसावा गड्या. सुख घेण्यासाठी त्या भगवान परमात्म्याचं सुखाचा आनंद उपभोगण्यासाठी हे सर्व नामधारक अगदी तनानं मनानं धनानं आपल्या प्रपंचावर तुळशीपत्र ठेवून आणि ह्या पंढरीश पंढ परमात्म्याच्या पांडुरंगाच्या भेटीला या आषाढी वारीला आलेले आहेत.
दादा, म्हणूनच म्हणायचं की पायी वारी घडो आणि देह संता घरी किंवा संतादारी पडो आणि पंढरीचे वारकरी ते.
हा, संत पडो. हा, अधिकारी मोक्षाचे
वा, धन्यवाद दादा. रामकृष्ण हरिताई, तुम्ही वाटचालीमध्ये फार छान गात होत्या बघा, आणि असं गात असताना मला तुमच्या आई वडिलाची आठवण आली, कारण याच्याकरता कर्तव्यदक्ष माता आणि निर्व्यसने सत्वगुण संपन्न पिता असावा लागतो.
जय हरी.
आहे का असा?
मा- महाराजच माझे वडील आहेत.
वा, धन्यवाद.
हा, आई वडील दोन्ही आहेत.
हा
सांगते,
आई आई पाठीमागे
हा.
इकडे आई आहे पाठीमाग.
वा.
आणि आमचं खरं पहिले तर कुटुंब, मला सख्खा भाऊ नाही, पण हे माझे सगळे भाऊच आहेत.
हो.
सख्या भावाच्या वरच प्रेम करतात.
वा.
सर्वांचा प्रेम आतोनात आहे माझ्यावरती.
बघा, ताईचा कंठ अनावर झाला, काय द्यावे त्याशी व्हावे आणि ठेविता हा बाई. दुसरं प्रमाण आठवतं, आईशे बाप न करी माय, नाही का?
माय
आणि आज किती दिवस झाले बा ताई निघून शनी तुम्हाला?
आम्हाला आज दिवस ध्यानात नाही.
बघा आठवत नाही, यालाच म्हणाव. आता आपण सोहळ्यात येत ना, माऊलीच्या सोहळ्या सोहळा म्हणतात, तुकोबारायच्या सोहळ्या सोहळा म्हणतात. आता हे सोहळे
झाले त्रिभुवन विषम भुवन सांगते, विषम.
झाले त्रिभुवन. पुन्हा एक काय झालं? विष विषम राहिलं नाही आता, कोण पुरुष आणि कोण स्त्री असं राहिलं नाही.
धुवून सांडले,
मी माझी आठवण.
विसरले जायचे अंतकरण.
आता आपण सगळे संन्यासी आहोत नाही का? आपण बघा किती छोटी मुलगी आहे. ताई तुझं ताई तू पण खूप छोटी आहे आणि दिंडीच्या वाटचालीत चालते का ताई?
हो, थोडी चालते.
चालती? बरं बरं. आणि काय शिकते तू? काय शिकते आता?
मी गायन.
गायन शिकते. आणि शाळेमध्ये किती वर्गाला शिकते बरं?
सहावी.
सातवीला. आता शिकून तुला काय होण्याची इच्छा आहे?
हम्म. कीर्तनकार.
कीर्तन करायचंय. वा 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 वा. ताई हे सगळे तुम तुमच्या बाबाचे आणि आईचे संस्कार आहेत, तुमचे पण आहेत. गायन शिकते कारण तुम्ही पण गाता. आता मला एक याच्यासाठी माऊलीची वही खर्च करावा लागल. भूमीच्या हात काय घडिया गाडा घ्यायचे निंगती कोंभ.
कोंब ते कुलालमतीचे गर्भ उमटले.
हे बघा इकडे कुंभार बसलेले आहेत. जमिनीतून काय घड्याचे आणि गाडग्याचे कोंभ निघत नाहीत बरं. हे कुंभार दादा बसले, ते आकार आणतात. आणि आपण शेतकरी आहोत. दुसरी एक वही देतो आता, कारण वातावरण पोषक वाटतंय मला, थोडी वेळ व्हायली हरिपाठाला. कापसाचे पोटी
काय कापडाच्या होत्या तिटी, ओढत याचे दिठी कापड झाला.
वा हो बघा त्याला काय करावं लागतंय, सूतगिरणीवर टाकावं लागतंय. तसं दादा तुमच्या गावातले सगळे आहेत का? का ताई हे?
नाही नाही, अं, चांगले पंधरा सोळा गावचे इथं हे सगळे साधक.
बरं, एकल्याचा नो हे
हा खेळ म्हणून मेळ जमवला.
बघा. रामकृष्ण हरी दादा, तुमची पंगत आहे का आज? अन्नदान नाही का तुमचं?
पंगत तर दरवर्षीच असती, सालाबाद प्रमाणे ह्याही वर्षी आहे.
बरं, हो. आणि गेले किती वर्ष झाले तुमच्याकडे हे आमचे वारकरी येतात?
साधारणतः दहा वर्ष दहा वर्ष झाले असतील.
बरं बरं बरं. आणि
आणि आम आम्ही पंढरपूर शेजारी राहतो, त्यामुळे आम्हाला लांबून आलेल्या साधकांची सेवा करायला मिळते, यात आमचा आनंद आहे.
हो हा. आणि तुमचा व्यवसाय काय नेमका?
आम्ही शेती करतो,
बरं. आणि मला वाटतं राज राजकीय क्षेत्रात पण आहात तुम्ही.
ठीक आहे, राजकारणाच काय पण शेती तर आहे.
हा तो विषय त्यांना नको आहे, पण अंतरीचे धावे हे बघा, जे राजकीय लोक आहेत त्यांचं परमार्थाकडे लक्ष नसतं.
सदैव आहे
पण मी इथं आल्यावर पाहिलं तर ताईची ताई ओवाळले होतं, त्यांच्या गळ्यात सुद्धा माळ आहे, तुमच्याकडे सुद्धा माळ आहे. आणि ही माळ राजकीय क्षेत्रात तुम्ही कशी टिकवता सांगा बरं आम्हाला. ग्रामसेवक, तुमचा व्हिडिओ, तुमचा असणारा खालचे हे सगळे लोक या क्षेत्रात, कारण तो खुर्चीचा दोष तुम्हाला कसा लागला नाही?
नाही नाही, आम्ही शेतकरी असल्यामुळं ही आईच्या
हा
पांडुरंगाचे भक्त.
आईच्या कृपेनं ती सरपंच होती.
हा बर
तिच्या काला का कालखंडात पाच वर्ष आम्ही ती घालवली, पण त्याचा काय आम्ही फारसा ग त्या खुर्चीचा वाप घेतली नाही, का तर आम्हाला त्याची लय फारशी गरज वाटत नाही.
बर हा बघा, कारण उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ चाकरी या न्यायाप्रमाणे हे यांनी ह्या वसा सांभाळीत आणला. फार छान आहे दादा. अशीच वारकऱ्याची सेवा तुमच्याकडून घडो. माझ्या वडिलाची मिराशी का देवा. धन्य. बाळ, तू वाटचालीमध्ये पखवाज वाजवत होता आणि काय तुझं नाव?
हो. अनमोल.
अनमोल म्हणजे कधी न मोल होण्याचं तुझं बोलच होत नाही खरंच. आणि कुठे शिकला पखवाज तू?
ते वांगी नंबर तीन मध्ये शिकतोय अजून.
बरं बरं बरं. आणि काय तुझ्या वडिलाचं नाव?
महादेव व्यवहारे.
आणि हे इकडचे बसलेले कोण आहेत हे?
हनुमंत गरळे.
बरं, म्हणजे तुझ्या आजोबाचे पुण्य नाही का? बघा, अ, अशी संतती जन्मण्यासाठी काय करावं लागतं? मागचं पुण्य लागतं. तिळ तिळ पुण्य साचा पडे, ऐसे बहुत जन्मी जोड जोडे.
पडे परी हे जोडे नाम तुझे वाचेसे आतुडे समागम घडे संतांचे.
आणि बाळ, तुझं फार मोठं पुण्य आहे. तुझ्या अनेक जन्माची पुण्यही तुझ्या गाठीला असल्यामुळं तुझ्या मला बाबांनी सांगितलं की तिसऱ्या पिढीमध्ये ही वारी चालती. संतांचे ते आप्त न होती ते संत होत नाहीत.
संत
पण तू तुझं परम भाग्य, भरत खंडेन नरदेह प्राप्ती हिताव परम भाग्याची प्राप्ती आहे का नाही?
दोन्ही नाम.
आणि ते बी वारकरी जी घराण्यामध्ये जन्म मिळाला, या चिमुकल्यासाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा, आहे का नाही? पुंडरीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव नाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय, नंद महाराज की जय, भगवान की जय, धन स्वामी एकनाथ महाराज की जय.
शांती ब्रह्म जनार्दन स्वामी एकनाथ अवधूत चिंतन श्री गुरुदेव
महादेव.
धर्मवीर संभाजी महाराज की जय.